नमस्कार मित्रांनो, मी Dr Akash Dnyaneshwar Shinde, acupuncture therapist. मित्रांनो, माझं clinic Tejaswini nurse spine care centre Bhokardan येथे आहे. माझ्याकडे एक 7-8 महिन्यापूर्वी धीरज भाऊ हे सायटिकासाठी पेशंट होते आणि यांना खूप त्रास होता. आज आपण त्यांना विचारणार आहे की सायटिकाचा त्रास किती होता आणि किती फरक आहे. सांगा धीरज भाऊ एकदा.
नमस्कार, माझं नाव धीरज गावंडे. मला 2023पासनं, म्हणजे 2023 फेब्रुवारीपासनं एक कमरेमध्ये थोडा त्रास होत होता. सुरुवातीला मला वाटलं की टिचू भरला का म्हणून. मग मी एक लोकल हॉस्पिटलला गेलो, त्यांनी थोड्या टॅबलेट वगैरे दिल्या, पण तात्पुरतं ते थांबलं. आणि पण नंतर परत 2 महिन्यानंतर मला परत त्रास जाणवायला लागला आणि मी संभाजीनगरला तिथं मेडिकल हॉस्पिटलला गेलो आणि मला एक तिथं त्यांनी एक कमरेमध्ये त्यांनी मला इंजेक्शन दिलं. एक सुरुवातीला एक आठवडाभर मला त्रास काही जाणवला नाही आणि ज्यावेळेस मी त्यांच्या टॅबलेट घ्यायचो, मला एक म्हणजे गालाला असं सूज आल्यासारखी होत होती. त्यानंतर मग मी काही नंतर समोर काही म्हटलं आपल्याला काही समोर दवाखाना काही करायचा नाही. त्यानंतर मग मी थांबलो आणि मला माझ्या मित्राकडनं तेजस्विनी नर्स स्पाईन केअर सेंटरचं मला माहिती झालं आणि मी Dr akash shinde यांच्याकडे आलो आणि डॉक्टर साहेबाच्या मार्गदर्शनामुळे आज मला कुठलाही त्रास नाही. मी एक 10 दिवस साहेबांकडे ट्रीटमेंट घेतली आणि रेग्युलर ज्या टॅबलेट्स होत्या त्याही घेतल्या. तर आता मला कुठल्याही प्रकारचा त्रास नाही. एक वर्ष झालं तर एकदम म्हणजे नॉर्मल आहे, पूर्ण क्लिअर आहे मी.
चालेल. बघितलं मित्रांनो, सायटिका नर्व त्यांना त्रास होता, एक पाय खूप दुखत होता आणि त्यांनी सर्वप्रथम ॲनेस्थेसिया जे कमरेमध्ये इंजेक्शन घेतल्यानंतरही त्यांना आराम नव्हता. आज पूर्णपणे नैसर्गिक पद्धतीद्वारे पूर्णपणे रिकवर आहे आणि 10 दिवस आमच्याकडे त्यांना आम्ही ॲक्युपंक्चर, ॲक्युप्रेशर, नैसर्गिक उपचार पद्धतीद्वारे ट्रीटमेंट केलं. जर कोणाला त्रास असल्यास आमच्या नैसर्गिक तेजस्विनी नर्स स्पाइन केअर सेंटर येथे व्हिजिट करा. धन्यवाद.
आणि हो, आणि परत आता कसं आहे साहेब, मी व्यावसायिक असल्या कारणानं माझं पेंटचं शॉप आहे, महालक्ष्मी पेंट्स धाडला आणि एक बुलढाण्याला आहे. आणि कंटिन्यू मला फक्त बसायचं काम होतं, चालायचं तर काही प्रश्नच नव्हता. फक्त सकाळी मी उठलो तर लगेच गाडीमध्ये बसायचो आणि शॉपला दिवसभर त्या ठिकाणी बसायचो.
बरोबर.
त्याच्यामुळं मला अजून खूप त्रास व्हायला लागला, म्हणजे मी खूप त्रस्त होतो या त्रासानं. आणि जसं मला तुमच्या हॉस्पिटलबद्दल कळालं तसं मी तुमच्याकडे आलो आणि आज फक्त मी तुमच्यामुळे म्हणजे पूर्णपणे बरा झालो. म्हणजे मला खात्री नव्हती, म्हणजे जे व्हायचं नव्हतं ते होऊन गेलं की म्हणजे खरोखर मी तुमचे आभार मानतो. आणि
चालेल.
मित्रांनो, बघितलं आपण, भाऊंना खूप त्रास होता आणि त्यांना आता त्यांचं महालक्ष्मी पेंट्स असल्याकारणानं त्यांना रेग्युलर बसायचं काम होतं. बसणं एक खूप मोठं एक पेनफुल ट्रीट म्हणजे पेनफुल असतं आणि रेग्युलर 8 तास 12 तास बसायचं म्हटल्यानंतर कमरेचा त्रास होणं स्वाभाविक आहे. पण आज ते स्वतः सांगतात की मी तुमच्यामुळं एकदम रिकवर झालेलो आहे. जर कोणाला त्रास असल्यास एक वेळ अवश्य भेट द्या. Thank you.